नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया मस्त असं झणझणीत पिठलं. त्यासाठी बघा लोखंडाचा तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला आपण तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं. मी एक पळी टाकणार आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकायचे आपल्याला कांदा. कांदा मी चॉपरला बारीक करून घेतलेला आहे, मीडियम आकाराचा घेतलेला आहे. जरा असं पिठल्याला काय असतं माहिती आहे का, जास्त असं बारीक नाही करायचं, असं थोडासा मोठा मोठाच टाकायचा म्हणजे छान लागतं. थोडंसं जास्त घातला तरी पण चालू शकतंय. आता ह्याला आपण चांगलं भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे हा ठेचा. ठेचा कसा बनवायचा त्याच्या खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सगळं भाजून कुटून घेतलेलं आहे आणि ते टाकायचं. आणि तुम्हाला नुसती हिरवी मिरची टाकायची असली तरी पण हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही टाकू शकता. काय होतं, गोड खाऊन खाऊन कंटाळा आला का नाही की असं काहीतरी आपलं वेगळं करायचं. त्यात टाकलेली आहे छोटा अर्धा चमचा हळद आणि आता हे एक मीडियम गॅसवर एक मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे, छान भाजलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत, 3 चमचे ते टाकून घ्यायचे. आणि ह्याला पण काय करायचं, हलकंसं पहिलं परतून घेऊया. हलकंसं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला पाणी. अशा आकाराचा ग्लास आहे, एक ग्लास टाकलेला आहे. आता आपण अजून थोडंसं टाकूया आणि आता आपण परत अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. एकूण 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुमच्याप्रमाणे तुम्ही किती पिठलं बनवता त्याप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं. जास्त टाकलं तरी थोडंसं चालू शकते, कमी टाकलं तरी पण चालू शकते. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हे चांगलं उकळून घ्यायचं. 2 मिनटं झालेत बघा, चांगली उकळी अशी फुटल्यानंतर चांगलं शिजवून द्यायचं पाणी हे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर पण चांगलं बघा मी उकळून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता एकदम बारीक आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पीठ. तर खूप रेसिपी टाकल्यात बरं का मी पिठल्याच्या. दाबून वाटी घेतली होती बघा, त्यातलं मी अर्धी वाटीपेक्षा जास्त टाकलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आणि गॅस वाढवायचा, कारण जर तुम्ही असंच वरनं टाकलं की नाही तर ते अंगावर वगैरे उडलं. आता हे गाठीचं पिठलं बरं का, हे अशा पद्धतीमध्ये असतं. आता हे थोडं थोडं फोडून घ्यायचं. गॅस केलेला आहे मी मीडियम, वत्ताना बारीक करायचा. आणि जर तुम्ही कढईमध्ये वगैरे जर करत असाल का नाही तर मग तुम्ही फास्ट गॅसवर जरी केलं तरी चालू शकतं. तर हे थोड्या थोड्या मोठ्या मोठ्या जेवढ्या गाठी आहेत ना तेवढ्या मोडून घ्यायच्या. अशा पद्धतीत बघा ही गाठीचं पिठलं असतं आणि हलवत राहायचं. मीडियम गॅसवर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा जास्त मोठ्या अशा गाठी नाही आहेत, अशा बारीक बारीकच आहेत. जरा मोठ्या असल्या तर मग त्याला लगेच अशा करून मोडून घ्यायच्या.
आणि जर तुम्हाला हेच एकदम पातळ करायचं असेल तर काय करायचं माहिती आहे का, खालीच एका वाटीमध्ये किंवा एका वाडग्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पीठ कालवायचं आणि मग वतलं की नाही तुम्ही तर चालू शकते. आता एवढं जेवढं मी पाणी वतले ना 1.5 ग्लास, त्यासाठी किती चमचे टाकायचं मग पीठ जर तुम्हाला तसं पाहिजे असेल तर बिनगाठीचं, तर हे 2.5 चमचे पीठ टाकायचं आणि एकदम तवा भरून पातळ असं मस्तपैकी होतं बघा. सगळ्या रेसिपी मी अपलोड केल्या आहेत, पण ही जी गाठीचं पिठलं आहे ना हे छान लागतं चवीला, तुम्ही एकदा करून बघा. पण आता हे तुम्हाला मी लगेच सांगते, ह्या ज्या गाठी आहेत का नाही ह्या शिजल्या पाहिजेत बरं का. जर नाही शिजल्या तर मग त्या तशाच लागतील कशा तरी, चांगलं लागणार नाही. त्यासाठी ह्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. आता ह्याला मी थोड्या थोड्या वेळानं हलवत एक 5 ते 7 मिनिट मी शिजवून घेणार आहे बारीक गॅसवर. हलवल्यानंतर बघा एक 2 मिनटं फक्त मी झाकण ठेवलं होतं बघा ह्याच्यावर. बघा काय मस्त असं झालेलं आहे, कारण बारीक गॅसवरच, फास्ट गॅसवर करायचं नाही. आणि हे मस्त बघा असं शिजलेलं आहे ना. हे का जास्त घट्ट बिट्ट करायचं नाही, तुम्हाला पाहिजे असलं तर घट्ट पण करू शकता तुम्ही. कशी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरीवर, चपातीवर बी खाऊ शकता, पण भाकरीवर छान लागतं. गरम गरम भात आणि हे पिठलं. आता हे बघा शिजलं पाहिजे. शिजलं पाहिजे म्हणजे काय, असं एखादा घ्यायचा बारकावाला, हे निघतोय असं, आणि असं करून बघायचं. बघा किती मस्त असं शिजलेलं आहे. झाकण ठेवून जर जरा शिजवलं तरी पण चालू शकते आणि असं शिजवलं तरी तुम्ही 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवर तरी पण चालू शकते. अजून एक गोष्ट सांगते, कधी पण आपण लोखंडा तव्यामध्ये किंवा बड्याच्या भांड्यामध्ये काय बनवलं ना तर लगेच काढून ठेवायचं. तर अशा पद्धतीने एकदम झटपट पिठलं करून बघा, चवीला इतके छान लागतं. आणि तुम्ही ह्या पिठल्याला काय म्हणता बघा, ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.